नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांनी 24,000वर मताधिक्य घेत विजय संपादन केला. विधानसभा मतदारसंघात त्यांची जल्लोषी मिरवणूक काढत गावोगावी स्वागत करण्यात आलंय. दरम्यान शिवाजी पाटील यांनी आपल्या गावचे सावर्डेतील ग्रामदैवत भैरवनाथाचं दर्शन घेत इथून पुढे देखील समाजाच्या विकासासाठी मला सदैव आशीर्वाद राहू दे अशी मागणी देखील केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून निवडून आलेल्या महायुतीच्या नवनिर्वाचित 10 आमदारांच्या पैकी 7 आमदार रविवारी सकाळी विशेष विमानानं मुंबईला रवाना झाले. यामध्ये आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार राहुल आवाडे, आमदार प्रकाश आबिटकर, आमदार अमल महाडिक, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासोबत चंदगडचे अपक्ष आमदार शिवाजीराव पाटील देखील होते. शिवाजीराव पाटील मुंबई येथे पोहोचताच त्यांनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कार्यालय गाठत भाजपला पाठिंबा देत असल्याचं पत्र दिलं. यावेळी फडणवीस यांनी पाटील यांचं कौतुक करत त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. अपक्ष राहून एवढी मोठं मताधिक्य मिळवणारे शिवाजी पाटील हे चंदगड विधानसभा मतदारसंघातील पहिलेच आमदार आहेत. शिवाजीराव पाटील यांनी गेल्या 5 वर्षापासून आपलं कार्य जोमाने सुरू ठेवलं होतं, पण महायुतीमध्ये उमेदवारीचा पेच निर्माण झाल्यानं उमेदवारीबाबत अडचण निर्माण झाली. निवडणुकीची पूर्ण तयारी केल्यानं आता थांबायचं नाही असा निश्चय करत शिवाजीराव पाटील यांनी ही निवडणूक अपक्ष लढवली. त्यामध्ये मतदारसंघातील सर्वच घटकांनी मोठ्या विश्वासानं त्यांना निवडून दिलं. त्याबद्दल मतदारांचे आपण आभार व्यक्त करत असल्याचं शांताराम पाटील यांनी सांगितलंय. कोणतेही पद नसताना 100 कोटींच्या वर त्यांनी मतदारसंघात विकास निधी आणला. आता तर ते आमदार झालेत. चंदगड विधानसभा मतदारसंघाचा नक्कीच परिपूर्ण विकास होणार यात शंकाच नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्यातील इतर मंत्र्यांच्या सोबत देखील शिवाजीराव पाटील यांचे चांगले संबंध आहेत. एवढं मताधिक्य व अपक्ष म्हणून निवडून येत भाजपला दिलेला पाठिंबा तसेच इथून मागे पक्षांची एकनिष्ठ राहत केलेल्या कार्याचा विचार करता शिवाजी पाटील यांना पक्षाने मंत्रिमंडळात देखील स्थान द्यावं असं मत CL माझा न्यूजशी दूरध्वनीवरून बोलताना रवींद्र बांदिवडेकर यांनी व्यक्त केलंय.